या दोघांचे अभिनंदन करेन महाराष्ट्रामध्ये एक वेगळी दिशा देण्याचं काम मोहिते पाटील परिवाराने आणि उत्तम जानकर आणि त्यांच्या समर्थकांनी केलेलं आहे साहेबांनी या दोघांना एकत्रित करण्यासाठी विशेष भूमिका बजावलेली आहे आणि म्हणून आज म्हाडा मतदारसंघ पूर्ण सुरक्षित झालेला आहे आजच या उमेदवारांना विजयी घोषित करायला हरकत नाही एवढंच चांगलं वातावरण या मतदारसंघात झालं मला माहित नाही यांनी भाषण केलं त्याला दुजोरा मी दिला की असं करणं योग्य नाही सात सात ठिकाणी तर आमचे उमेदवार फार चांगले आहेत दोन तीन मतदारसंघातले अजून आमच्याकडं रिपोर्ट्स नाही आलेले पण महाराष्ट्रात सर्व ठिकाणी जाईल तिथं उत्तम प्रतिसाद ते मी मग अशी भाषणात सांगितलं ते लोकसभेसाठी या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटील उभे आहेत उत्तम जानकर यांनी पूर्ण पाठिंबा त्यांना दिलेला आहे येणाऱ्या विधानसभेमध्ये उत्तम जानकर साहेबांची उभा राहण्याची इच्छा आहे त्यासाठी राष्ट्रवादीकडून ते उभे राहू शकतील त्यांना ज्या चॉईस आहे त्यांचा त्यांनी उभा राहतील त्या ठिकाणी या मतदारसंघाचा आमदार मला आमचा पक्षाला पाठिंबा देणार पाहिजे त्यामुळं उत्तम जानकर या ठिकाणी उमेदवारी लढतील आणि ते लढत असतील तर त्यांना पूर्ण पाठिंबा आम्ही सगळे द्यायचं असं ठरवलेलं आहे धनगर समाजाचं